शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी नुकतेच चिपळूण मतदारसंघातील आपले कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना एक भावनिक पत्र लिहिले होते. या पत्रात त्यांनी आपल्या सहकाऱ्यांचे ऋण व्यक्त केले आहे. भास्कर जाधव हे आज चिपळूण येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधत आहे. यावेळी त्यांचे पुत्र विक्रांत जाधव भाषण करत असताना त्यांना व्यासपीठावरच अचानक अश्रू अनावर झाले. भास्कर जाधव उद्धव साहेबांची साथ सोडणार नाहीत, पाठ दाखवून पळणे आमच्या रक्तात नाही, असे विक्रांत जाधव यांनी म्हणताच भास्कर जाधवांना अश्रू अनावर झाल्याचे दिसून आले. भास्कर जाधव यांच्याबद्दल माध्यमात सुरू असणाऱ्या Baatmya निराधार आहेत, असेही त्यांनी म्हटले आहे. विक्रांत जाधवांचे वक्तव्य काय? विक्रांत जाधव म्हणाले की, भास्कर जाधव इतके हलके नाही की कोणी धक्का लावल्यामुळे ते पडतील. त्यांनी भल्ला भल्या लोकांना धक्का लावला आहे. कोणी आपल्याकडे येतो, काही सभा घेतो आणि वाटेल ते साहेबांवर बोलतो, तेव्हा आपण का गप्प बसतो? त्यांच्या एखादा खालचा कार्यकर्ता बोलतो तेव्हा आपण गप्प बसायला नको, त्यांना उत्तर दिले पाहिजे. आता तुम्ही सर्वांनी जबाबदारी घेतली पाहिजे, असे भास्कर जाधवांचे पुत्र विक्रांत जाधव यांनी म्हटले आहे.